नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओलं खोबरं आणि गूळ घालून गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ही शंकरपाळी बनवून तयार होते. मी हा एक ओला नारळ फोडून घेतलेला आहे. याचे असे बारीक काप करून घ्यायचे आहे. एका संपूर्ण नारळाचे मी काप करून घेतले आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खोबऱ्याची छान बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट एका पॅनमध्ये ओतून घ्यायची आहे. एका ओल्या नारळासाठी यामध्ये मी एक पाव गूळ मिक्स केलेला आहे. आणि हे मिश्रण गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याची पेस्ट छान एकजीव झालेली आहे. जास्त पाक याचा आपल्याला करायचा नाही, इतकंच पातळ हे आपल्याला ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला शंकरपाळ्याचं पीठ मळायचं आहे. गॅस बंद केला आहे. यामध्ये थोडं जायफळ किसून घालायचं आहे आणि हे छान थंड करून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचं मिश्रण थंड झालेलं आहे आणि यामध्ये बसेल इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे. प्रथम मी एक पेला भरून पीठ घेतलेलं आहे. पीठ मळून तयार आहे. यामध्ये कोणतंही तेल तुपाचं मोहन आपण घातलेलं नाही, कारण खोबऱ्याला मुळातच तेल असते. हाताला थोडं तेल लावून याचा चपाती इतका गोळा घ्यायचा आहे.
मध्यम जाडीची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की आपल्याला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळी कापून घ्यायची. मी ही चौकोनी शंकरपाळी करून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता ही शंकरपाळी यामध्ये सोडून घ्यायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. दुसरी शंकरपाळीसुद्धा याप्रमाणेच करून घेतली आहे. तेलात टाकल्यानंतर ही शंकरपाळी आपोआप मोकळी झालेली आहे. सर्व शंकरपाळी तळून झालेली आहे. अतिशय खुसखुशीत अशी शंकरपाळी, गूळ आणि खोबऱ्याची चव असलेली, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार आहे. तुम्हाला जर ही शंकरपाळी आवडली तर नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.